पश्चिम महाराष्ट्राचा विकास हा विदर्भ आणि मराठवाड्याच्या अविकासावर आधारित आहे.
बापरे! हे खूप मोठं स्टेटमेंट आहे पण.
हा, म्हणजे असं काही झालं असावं आणि मुद्दामून ही अविकसित राहिले यांना ठेवलं परिघावर, जेणेकरून स्वस्त मजूर आपल्याला मिळेल, संसाधनं मिळतील आणि मग ही शहरं ताकदीनं पश्चिम महाराष्ट्रातली या महाराष्ट्राच्या अर्थकारणामध्ये, राजकारणामध्ये मुख्य प्रवाही बनतील आणि मग बजेटमधनं येणारा पैसा असेल किंवा वेगळा निधी असेल तो मुख्यतः पश्चिम महाराष्ट्रामध्येच कसा राहील याच्यासाठी राजकीय प्रयत्न झाले आहेत ना, म्हणजे झाले असावेत निश्चित.
हं.
म्हणून तर हे प्रादेशिक विषमता दिसून येते.
हं.
बिहार, युपी हे का विकसित झाले नाहीत इतक्या वर्षांमध्ये? कारण ते विकसित झाले तर मग दिल्ली कशी चालेल, बाकीचे उद्योग कसे चालतील? तर तो मजूर तिथेच तो राहिला पाहिजे ही गरज असते. त्या मजुराचा जर विकास झाला तर मग मजूर कुठे भेटेल, मग आमची कामं कोण करतील? म्हणून ही व्यवस्था अशीच ठेवणं हे गरजेचं होऊन जातं त्या त्या राजकीय व्यवस्थेसाठी आणि ते त्या पद्धतीचीच धोरणं आखतात ज्याच्यामध्ये हिपोक्रॅटिक, थोडा एक छळवादी दृष्टिकोन, छळवादी नाही, कनिंगनेस आपण ज्याला म्हणतो तो असावा आणि तो असतो.
हं.
याच्यावर अभ्यासकांनी डिपेंडन्सी आणि कोर असे सिद्धांत मांडलेले आहेत. डिपेंडन्सी थिअरी की डिपेंडंट जाणीवपूर्वक ठेवलं जातं. तसंच आहे इथे सुद्धा की विदर्भ आणि मराठवाडा सारखे प्रदेश हे इतक्या वर्षात महाराष्ट्र स्वतंत्र म्हणजे महाराष्ट्राचं अस्तित्व असल्यापासून विकसित का झाले नाही, ताकदीने विकसित झाले नाही? काय कमी आहे यांच्याकडे? कमी नाहीये, दृष्टिकोन नाहीये तसा आणि त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात येऊच द्यायचं नाहीये असं वाटायला आता जरा जास्त स्पेस होत आहे.
हं.